नर्मदे हर. बसने मैयाची परिक्रमा भाग 2. ओंकारेश्वरला संकल्प घेतला आणि परिक्रमेची सुरुवात केली. पण तरीसुद्धा मनामध्ये सारखंच येत होतं की आपण बसने परिक्रमा करतोय. पण जसजशी परिक्रमा सुरू झाली तसतसं लक्षात यायला लागलं की आपल्याला खडकातून चालायला मिळतंय, मैयाच्या किनाऱ्याहून चालायला मिळतंय, जंगलातून सुद्धा प्रवास करणार आहोत आपण. आणि बसनी परिक्रमा अशी राजेशाही थाटामध्ये पिकनिकसारखी आपण करत नाही आहोत याचा आनंद मिळत होता. अवतीभोवतीचा निसर्ग आणि मैयाचं सानिध्य मनाला सुखावत होतं. भाऊंनी परिक्रमा सुरू झाल्यानंतर तेव्हाच सांगितलं होतं की प्रत्येकाने नामस्मरण करायचं आहे. मैयाचं नामस्मरण कसं करायचं हे सुद्धा त्यांनी सांगितलं होतं. ओम नमो नर्मदे माई रेवा पार्वती वल्लभ सदाशिवा हा मैयाचा मंत्र सतत मनामध्ये ठेवायचा, मैयाशी संवाद साधायचा आणि चालत राहायचं. आजूबाजूच्या कोणाशीच आपण बोलायचं नाहीये, आपण गप्पा मारायच्या नाहीयेत, कोणालाही व्हिडिओ कॉल करायचा नाही, असे काही नियम भाऊंनी सांगितले होते आणि ते आम्ही जवळपास सगळ्यांनीच पाळले. म्हणूनच परिक्रमा करत असताना ती परिक्रमा आम्हाला खूप आनंद देऊन गेली. परिक्रमेत सहभागी झालेल्या प्रत्येकाचा वयोगट वेगळा होता आणि तरीसुद्धा सगळीजण तितक्याच उत्साहामध्ये परिक्रमेत सहभागी झाले होते. अरविंद काकांनी जवळपास 6-7 वेळा भाऊंसोबतच परिक्रमा केली होती. कामिनी ताईंचं सुद्धा तसंच. मग त्यांच्या आधीच्या परिक्रमेमधले अनुभव ते आम्हाला सांगत असायचे. ते ऐकताना असं वाटायचं की प्रत्येक परिक्रमेमध्ये किती वेगळा अनुभव यांना येतोय आणि त्यामुळे दरवर्षी आपल्याला ही परिक्रमा करण्याची संधी मिळाली तर किती मजा येईल ना, असंच मनात यायचं. परिक्रमा करत असताना मैयाचं सानिध्य आपल्या जवळपास असल्यामुळे आणि मैया एका छोट्याशा बॉटलमध्ये सोबत घेतलेली असल्यामुळे ज्या ज्या वेळेला आम्ही किनाऱ्यापासून लांब जात असू तेव्हा मैया आमच्या सतत सोबत असायची आणि मनामध्ये तर मैया कायम होतीच. त्यामुळे परिक्रमा करत असताना सतत मैयाचं सानिध्य लाभत होतं. मैया सोबत परिक्रमा करत करत आम्ही वेगवेगळ्या मंदिरांमध्ये दर्शन घेतलं. निरनिराळ्या ठिकाणी ज्या आश्रमांमध्ये आम्ही उतरलो तिथल्या संत महात्म्यांचं आणि त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनामुळे आमच्या पुढच्या आयुष्यामध्ये काय फरक पडणार आहे, काय बदल आम्ही करणार आहोत, कसं परिवर्तन होणार आहे, या अनेक गोष्टी आम्हाला शिकायला मिळाल्या.
आणि म्हणूनच परिक्रमा झाल्यानंतर सुद्धा आमच्या मनातून परिक्रमेचे ते दिवस अजूनही गेले नाही आहेत. परिक्रमा करत असताना प्रत्येकाने अगदी मनमुराद आनंद घेतला. सकाळी आणि संध्याकाळी असं दिवसातून 2 वेळा आम्ही मैयाची अगदी साग्रसंगीत पूजा करायचो. पूजा मांडली की मैया आपल्या सोबत आलेलीच आहे ही जाणीव मनात यायची आणि पूजा करत असताना मैया आपल्याला ऐकते या भावनेने आम्ही तिला आर्त हाक मारत असू. मैयाने आमची हाक ऐकलीच होती आणि त्यामुळेच आमची परिक्रमा अतिशय उत्तम पार पडत होती. या परिक्रमेमध्ये भाऊंनी अशी व्यवस्था केली होती की आम्ही ज्या ठिकाणी पोहोचू त्याच्या आधीच एक छोटी गाडीतून जेवणाचं सगळं साहित्य गेलेलं असायचं आणि तिथे प्रकाश भाऊंची पूर्ण टीम जेवण तयार करून आमची वाट पाहत असायचे. पंडितजींनी हे सगळं सांभाळलं होतं आणि त्यामुळे आम्हाला परिक्रमेमध्ये जेवणा खाण्यापिण्याचा तर त्रास होण्याचा प्रश्नच नव्हता. संपूर्ण सात्विक आहार, कांदा लसूण नसलेलं सुग्रास जेवण आम्ही जेवलो. या 21 दिवसात कोणालाही पोटाचे कोणतेही विकार झाले नाहीत किंवा कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही. ही मैयाच्या पाण्याची किमया तर आहेच, पण त्याचसोबत अगदी मनापासून स्वयंपाक रांधून आम्हाला पोटभर जेवू घालणाऱ्या या पूर्ण टीमचं सुद्धा कौतुक आहे. या परिक्रमेमध्ये आम्ही वेगवेगळ्या ऐतिहासिक स्थळांना सुद्धा भेटी दिल्या आणि या स्थळांची माहिती सुद्धा घेतली. बाजीराव पेशव्यांच्या समाधीचं दर्शन घेताना पेशव्यांचा सगळा इतिहास डोळ्यासमोर तरळून गेला. अतिशय भावूक मनाने आम्ही या परिक्रमेमध्ये अशा ऐतिहासिक स्थळांचं दर्शन घेतलं. बाजीराव पेशव्यांसारख्या एका बलाढ्य सेनानीच्या अनेक आठवणी मनामध्ये जाग्या होत होत्या. त्यांच्या जीवनाची झालेली शोकांतिका मनाला त्रास देत होती. जणू काही त्या काळातला तो इतिहास तिथला वारासुद्धा आम्हाला सांगत होता असंच मनात येऊन गेलं. मैयाची परिक्रमा करता करता अशा अनेक भावूक क्षणांचे आम्ही साक्षीदार झालो. रावळखेडीला या समाधीच्या मागच्या बाजूला मैयाचं पात्र आहे. मैया तिथून खळखळत वाहताना दिसते. आम्ही तिथे उभं राहून मैयाचं दर्शन घेतलं आणि प्रत्येकाने आपापल्या मनात मैयाशी संवाद साधला. आता कोण नेमकं मैयाशी काय बोललं हे काही समजणार नाही, पण तरीसुद्धा मैयाला प्रत्येकाची मनातली भावना समजत होती हे मात्र आमच्या नक्कीच लक्षात येत होतं. मला तर असं वाटायचं ना, मैया प्रत्येकाकडे बघतीये, कोण परिक्रमेला काय काय करतंय याकडे सुद्धा तिचं नक्कीच लक्ष असणार.
परिक्रमेमध्ये आल्यानंतर आपण कसं वागतो, कसं राहतो याकडे सुद्धा मैयाचं नक्कीच लक्ष असतं. आणि म्हणूनच परिक्रमा करत असताना आपण अगदी 100% मैयाला वाहून घ्यायला हवं. आम्ही हे सगळं केलं आणि म्हणूनच परिक्रमेचा खूप सुंदर अनुभव आम्हाला मिळाला. पुढच्या भागात आणखीन थोडा व्हिडिओ बघूया. चला तर मग. नर्मदे हर.